Saksham police times news 112, सक्षम जनतेचा आवाज. पाचोरा तालुका भोरटेक खुर्द इथं दिनांक 8/1/2026 रोजी गुरुवारी काल भैरवनाथ निमित्तानं दरवर्षीप्रमाणे यात्रा यावर्षी भरवण्यात आली. यात्रेच्या दिवशी सकाळी पहाटे हरिभक्त परायण गुलाब पाटील ग्रामस्थ यांच्यासह प्रभात फेरी काढण्यात येते. यात्रेला गावातील स्थानिक रहिवासी, बाहेरगावी असणारे यात्रेच्या दिवशी आपल्या गावी येतात व नातेवाईक मित्रपरिवारसह आमंत्रित केले जाते. यात्रेला छोटी मोठी दुकानं लावली जातात. तसंच लोकनाट्य तमाशाचं नियोजन असतं. तमाशाच्या गावातील मंडळी आनंद घेतात. 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम उत्साहात झाला. यावर्षी बैरम महाराज यांच्या घरातील परंपरा लाभलेले भक्तीनबाई विमलबाई वेशीनाथ बहिलम यांनी 12 गाड्या ओढल्या. भोरटेक इथं भगत यांच्या 1930 पासून ग्रामदैवत बैरम महाराज यांची यात्रा भरत असते. देवाचं ठाणं असून गुरुवारी सायंकाळी 3 वाजेपासून या ठिकाणाहून 12 गाड्या ओढणाऱ्या भक्तीनबाई विमलबाई बहिलम हस्ते गावातील सर्व ग्रामदैवतांना आंघोळ घालण्यासाठी वाजत गाजत जाऊन 12 गाड्या ओढण्याच्या वेळेस सर्व देवतांना येण्याचं निमंत्रण दिलं. भगतला आंघोळ घालून त्यानंतर नवे वस्त्र, कंठ शाल पांघरून मारुतीला प्रदक्षिणा घालण्यात आली आणि मंदिरापासून ते नगरदेवळा रोडवर मराठी शाळेजवळील चढतीच्या जागी उभे असलेल्या व आबालवृद्धांनी खचाखच भरलेल्या 12 गाड्या 4 वाजेच्या सुमारास ओढल्या गेल्या. यावेळी भोरटेक आणि इतर गावातील पंचक्रोशीतील गावातील भाविक जनता हजारोंच्या संख्येनं 12 गाड्या पाहण्यासाठी मुलाबाळांसह चौकात उपस्थित होते. यावेळी यात्रेला निवृत्त RTO AP Patil, doctor Madhukar Sonawane, doctor Vasantrao Suryavanshi, Suresh Pawar यात्रेला उपस्थित होते. भोरटेक येथील सरपंच गुलाब जाधव, उपसरपंच श्रावण पाटील, ग्रामपंचायत सदस्य व पोलीस पाटील श्रीकांत पाटील, परमेश्वर पाटील, प्रकाश बापू, ईश्वर पाटील, व्यंकटराव पाटील, दत्तात्रय कोकंदे, वसंत पाटील, शिपाई मंगेश नाईक व गावकरी यांच्यासह सहकाऱ्यांनी यात्रा व 12 गाड्यांचा उत्सव पार पडला. सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112, भडगाव.